टम्म फुगलेली इडली, पाच मिनिटात तयार होणारी इडली, टुमटुमीत, गुबगुबीत, लुसलुशीत, मऊ, अजून काय काय वगैरे वगैरे. खरंच पाच मिनिटात ही इडली बनवून तयार होते. खूप सोप्या पद्धतीतून सांगितलं आहे आणि जास्त वेळ लागत नाही. डाळ भिजवा, तांदूळ भिजवा, पोह्याची इडली आहे ही, पोहा आणि रवा रव्याची. तर चला रेसिपी बघूया. खूप मस्त झाली होती, एकदा नक्की करून बघा. आणि जाळी पण खूप मस्त आली होती. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. जी वाटी घेतली ना त्याच वाटीने सगळं मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा कोणताही चालेल, जाड किंवा बारीक असला तरी पण चालतो. रवा कधी पण चाळूनच यूज करायचा, कारण रवामध्ये ना खूप आळ्या असतात बरं. त्याच्यामुळं कोण जी बारीक चाळणी असते ना त्यानेच चाळून घ्यायचा रवा. तर इथे एक वाटी रवा टाकला आहे. रेसिपी एकदम परफेक्ट आहे, तुम्ही पण असंच मेजरमेंट घ्या सगळं. तर इथं अर्धी वाटी दही घेतला आहे. याच वाटीने रवा घेतला होता एक वाटी, तर याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवी चवीप्रमाणे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला अर्ध्या वाटीला थोडे कमी पोहे घ्यायचे आहेत. बघू शकता पोहे पण छान मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक करून झालेले आहेत, बघू शकता. पोह्यामुळं काय होते माहिती का, जी आपण इडली खातो ना तेव्हा घशामध्ये खूप अडकते बघा खाता वेळेस, तर ही घशामध्ये अडकत पण नाही पोह्या पोह्याचं बारीक पावडर टाकल्यामुळं, आणि इडली छान पांढरी शुभ्र होते. म्हणून हे पोहे टाकायला विसरू नका. पोहे काय थोडेसेच लागतात आपल्याला. आता पोहे टाकले, छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. मला टोटल दीड क दीड वाटी पाणी लागलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त असू शकते, तर बघू शकता असंच आपल्याला बनवायचं आहे बॅटर. जर हे आता हे अर्धा तास बॅटर असंच ठेवायचं, समजा बॅटर जर खूप कोरडं झालं तर थोडंसं पाणी अजून टाकू शकता. आता अर्धा तास बॅटर ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि दोन मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून दोनच मिरच्या वापरत आहे. मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच कोथिंबीर टाकायची आहे आणि न पाणी टाकता छान एकदा फिरून घ्यायचं आहे मिक्सरला, आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा फिरून घ्यायचं आहे. कधी पण चटणी पहिल्यांदा करायचं आणि मग इडल्या करायचं, म्हणजे गरम गरम आपण इडल्या खाऊ शकतो. आता ही चटणी आपली तयार आहे, एका वाटीमध्ये काढून घेऊया. Pratibha kitchen ला नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की घरी करून बघायचं आणि या संडेला नक्की इडली करा, खूप मस्त होते, खरंच खूप छान झाली होती. तर आता ही चटणी साईडला ठेवूया आपण, तडका देऊया. आता इथे एक वाटी घेतली आहे. आता या वाटीमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, जास्त तेलाची गरज नाही आहे, तर खूप थोडं तेल टाकायचं, अर्धा चमच्याला बी थोडं कमीच टाकलं आहे. गॅस बंद करायचा. आता ही आपण याच्यामध्ये पहिलं मोहरी टाकूया.
हे ना माझं चॉपिंग बोर्ड ना खराब झालं होतं, मला माझं लक्षातच नाही आलं. मी लगेच गरम गरम वाटी ना हे चॉपिंग बोर्डवर ठेवली आणि थोडंसं माझा चॉपिंग बोर्ड जळाला थोडंसं. आता याच्यामध्ये मोहरी आणि जिरं कढीपत्ता टाकला. कढीपत्ता कधी पण थोडंसं कापून घ्यायचा आणि मग टाकायचा, म्हणजे फ्लेवर खूप मस्त येते. आता हे गरम गरम तडका याच्यामध्ये चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं. थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करायची. चटणी खूप मस्त झाली होती खरंच, शपथ. इडली आणि चटणी खरंच खूप मस्त झाली होती. खरंच एकदा करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. पाच ते दहा मिनटातच बनवून तयार होते. आणि चटणीचा वास पण घेऊन बघू शकता, खाऊन पण बघू शकता. खूप मस्त झालेली आहे आणि कलर पण बघा खूप मस्त आलेला आहे. आता चॉपिंग बोर्ड बघा माझा सगळा थोडंसं जळाला आहे काल, खूप वाईट वाटलं मला चॉपिंग बोर्ड जळाला तर, पण जाऊ दे, आता पुढची प्रोसेस करूया. त्याच्यामध्ये थोडंसं इनो टाकलं आहे, अर्धा चम्मच. आता इनो टाकल्या टाकल्या लगेच याच्यावर एक चमचा पाणी टाकायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. पाच ते सहा सेकंदासाठी छान गोल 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 फिरवत राहायचं, म्हणजे इडली जास्त फ्लफी आणि एकदम मऊ आणि हलकी होते. आता मी वाटीमध्येच करणार आहे, कारण मला माझ्याकडे आहे इडली पात्र, पण त्याच्यामुळे ते खूप भांडे भरतात. पण जाऊ द्या, वाट्यामध्ये पटकन होते आणि भांडे पण जास्त पडत नाहीत. तर याला वाट्याला ना छान व्यवस्थित तेल लावून घेतलं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून बॅटर टाकायचं आहे. एवढ्या बॅटरमध्ये फक्त तीन इडल्या झाल्या आहेत. इडल्या छोट्या नव्हत्या, छान मोठ्या होत्या आणि गुबगुबीत छान मस्त होत्या, म्हणजे एकजण खाऊ शकते पोटभर. मी थोड्या कमी क्वांटिटीमध्ये केल्या होत्या. रविवारी, आता र रविवार आहे ना, रविवारी खूप जास्त करेल. तर काय पहिल्यांदा काय करायचं, पाणी गरम करून घ्यायचं कढईमध्ये आणि मगच ह्या वाट्या ठेवायच्या. तर इत इथं मला बरोबर चौदा मिनटं लागले आहेत हे इडल्या वाफवायला. आणि लगेच झाकून ठेवायचं इडल्या टाकल्या ठेवल्या ठेवल्या गरम पाण्यामध्ये आणि कमी गॅसवर, सॉरी फुल गॅसवर दहा मिनटं लागतात आणि कमी गॅसवर सतरा ते आत अठरा मिनटं लागू शकतात. आता लगेच चेक करायचं. इथं मला पंधरा मिनटं लागले. मी थोडंसं पहिल्यांदा फुल गॅस केला होता, नंतर कमी गॅस केला. कमी गॅसवर थोड्या वेळ शिजू दिलेत. आता एक टूथपीक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकून बघायचं, म्हणजे जर त्याला लागलं ना तर इडली कच्ची आहे समजायची, आणि जर नाही लागलं तर क्लीन निघालं ना तर समजायचं की इडली छान आपली शिजलेली आहे. कधी पण इडली काढता वेळी चमच्याचा वापर करायचा, चमच्याने ना पटकन निघतात, चाकूनी पटकन निघत नाहीत, म्हणून कधी पण चमच्यानेच काढायच्या. बघा किती मस्त झालेले आहेत आणि वाटीलासुद्धा थोडं पण चिटकलं नाही आहे, एकदम असं जाळी आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट आणि मऊ झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. खायला पण खरंच तांदूळ आणि डाळीच्या करतो ना आपण त्याच्यापेक्षाही छान झालेले आहेत. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.